को यहाँ पर झाड़ू वाला कोई भी नहीं आता, कोई कर्मचारी नहीं आता महानगर पालिका का. आयुक्त साहब, आज तक के महेंद्र कॉलोनी प्रभाग में, paradise colony, Kohinoor colony, Habib Nagar, Asir colony, यहाँ पर कोई झाड़ू वाला कर्मचारी कॉरपोरेशन का नहीं आता. इस टोटल मुस्लिम एरिया में इसलिए सबब बलवंत भाऊ इसलिए नहीं आता कि इसके पहले उनकी पद्धति हो गई कि ठीक है भाई, मुस्लिम इलाका है, लेकिन आज तो वहाँ पर कोई बॉडी नहीं है, कोई नगर सेवक नहीं है. इसके पहले मुझे ये जवाब मिलता था पैराडाइज कॉलोनी, असीर कॉलोनी और कोहिनूर कॉलोनी के बारे में सुनील भाऊ कि भाई ये नगर सेवक रोकते हैं. तो आज तो नगर सेवक नहीं है ना, आज तो बॉडी है. मैंने कई बार
अजीज हॉल के सामने से रास्ता जाता है सैफिया स्कूल, निदा स्कूल को, टीपू सुल्तान के बाजू, उसको भी कंपाउंड डेपो बना दिया गया पूरा. वहाँ से सारे माइनॉरिटी के स्कूल को जाने का रास्ता है. मैं बलवंत भाऊ का भी वहाँ तो दौरा हो चुका है, वो भी किसके मर्जी से बना है, उसकी भी इंक्वायरी की जाए.
सभी लोगों ने सफाई के मुद्दे पर बोल दिया, इसलिए ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा. मुझे बोलने का मौका दिया इसलिए मैं खासदार बलवंत भाऊ वानखड़े, हमारे शहर अध्यक्ष बबलू भाऊ शेखावत, विलास भाऊ इंगोले जी, सुनील भाऊ देशमुख साहब, सभी का शुक्रिया अदा करता हूँ और मैं ज़्यादा कुछ नहीं बोलूँगा. बलवंत भाऊ, सबसे पहले मैं हमारे एरिया की बात करता, जोन नंबर 5 की, प्रभाग क्रमांक 16 अलीम नगर, रहमत नगर का कई बार मैंने आयुक्त साहब से मिलकर सफाई का निवेदन दिया. सफाई तो दूर की बात है, आज तक के वहां पर जो SIR 20 call जा चुके हैं, जाधव साहब को 200 बार मैं कॉल कर चुका, कॉल रिकॉर्डिंग है, आज तक कोई रिप्लाई नहीं. और मिलने आते हैं और आते हैं, इनके बाद में कॉन्ट्रैक्टर का फोन आता, आता कोई भी नहीं. आयुक्त साहब, मेरी हम सब यहाँ पर माजी नगर सेवक और कांग्रेस के जिम्मेदार पदाधिकारी है, कोई नॉमिनल लोग ये आम इंसान यहाँ नहीं बैठे. जब एक माजी नगर सेवकों के, माजी महापौर के यहाँ पर कामों की सुनवाई नहीं होती तो आम जनता की क्या सुनवाई हो? तो मैं आप लोगों से एक बात करूंगा कि विलास भाऊ, अपन ने जब वो संरक्षण भीत का आयुक्त साहब के साथ दौरा किए थे, सुनील भाऊ भी, बबलू भाऊ भी थे, वो संरक्षण भीत में गिर गई और कई बार अपन ने कंप्लेंट की कि भाई इसकी सफाई करो, वो गिर गई और गिरने के बाद में लोगों के घरों में पानी घुस रहा, लोग घर छोड़ के भाग गए वहां पर, वो बनाना दूर की बात. और लोग अधिकारी नोटिस किसको दे रहे हैं कि भाई वो जो जिनने संरक्षण भीत बनाया उसको. मेरा ज्यादा बोलना नहीं है, मैं सिर्फ मेरे प्रभाग के बारे में बोलना चाहूंगा. और आयुक्त साहब से एक निवेदन है कि सबसे पहले सफाई की जो जड़ है वो आप जड़ पकड़ो. जब इनकी पकड़ है कर्मचारी 60 कामगार एक प्रभाग में रहने चाहिए, आप वो अटी शर्ती लागू कर दो, क्योंकि कोई भी कर्मचारी हाजिरी पे रहता नहीं, कोई ऐसा एरिया में घूमता नहीं और कोई अधिकारी उनको देखने वाला नहीं. आपसे यही विनती है कि।
6 महीने से मैंने 3 बार निवेदन दिया है प्रभाग क्रमांक 16 का, 6 महीने से कोई भी कर्मचारी वहां मौजूद नहीं है। ठीक।
भैयाजी पवार, एक 2 मिनिटात तुमचं संपवा. भैयाजी के बाद में मिलिंद भाऊ बोलतील, मग सुनील भाऊ बोलतील.
आदरणीय व्यासपीठ, आयुक्त साहेब, माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे. मागील 2 वर्षापासून आपण कंटिन्यू काँग्रेसचे सगळे पदाधिकारी तुमच्यासोबत बसतात, तुम्ही सरते शेवटी बोलता, आश्वासन देता, त्याच्यात काय काय झालं ते, किती दंडात्मक कारवाई तुम्ही हा सगळा भोंगळ कारोबार सुरू असताना ठेकेदारांवर केली, किती अधिकाऱ्यांना शोकॉज नोटीस दिल्या. Amravati त हजारो CCTV आहे. माझं तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही कोणत्याही CCTV मध्ये फॉगिंग मशीन, स्प्रे फवारणी दाखवा आणि त्याचं बिल कोणाच्या अहवालात निघतं ते तुम्ही सांगा. महत्वाचा विषय असा आहे की आपण फक्त मिटिंगा घेतो आणि ही जी कारवाई होते पूर्ण शहरात, ती कारवाई सुद्धा
त्या फॉगिंग मशीनचा कोणाकडे आहे हे?
ते त्यांच्या तिकडे भाऊ सगळं एका
पण अहवाल असते ना साहेब, फॉगिंग मशीन बरोबर सुरू आहे, स्प्रे बरोबर सुरू आहे, कोणत्याच अधिकाऱ्याला. दुसरा महत्वाचा प्रश्न असा आहे की नाले साफसफाई एक दिवस 2 दिवस झाली, फोटो टाकण्यात आले मीडियातून, ते विषय संपला. नंतर पाणी गेलं, आपण आपलं जेव्हा पाणी पुन्हा येईल आपण बिलं काढून मोकळं होऊन जातो. साहेब, ऐतिहासिक शाळा म्हणजे नेहरू गांधी शाळा विलासभाऊनी सांगितली, म्हणजे सुभाषचंद्र बोस साहेबांनी उद्घाटन केलेलं, तुम्हाला माहित असेल नसेल मला माहित नाही. आपण ते आणि अकॅडमिक ही स्वतंत्र पूर्वीच्या शाळेत आपण डम्पिंग ग्राउंड करून टाकलं त्यांचं, ते तुम्ही केलं. मी अधिकाऱ्यांना काहीच म्हणत नाही, कारण मला असं वाटतं जोपर्यंत अधिकाऱ्यांचा संरक्षण तुम्ही पद्धतशीर देणार नाही त्या व्यवस्थित काम करू शकणार नाही, ते भितात. आणि जे जनप्रतिनिधी आहे, गरिबांचे हितैषी, जे गरिबाचे मसिया म्हणतात स्वतःला, ते लोक म्हणजे एक गरीब जेव्हा दिवसभर काम करून घरी जातो त्या मच्छरामध्ये कसा झोपत असेल, त्याला झोपे एखादा तुम्ही अधिकारी पाठवा, त्याला झोपायला लावा, त्यांना कळेल की एवढी मेहनत केला त्याला झोप येत नाही, तो आजारी पडतो आणि नंतर त्याला किती त्याच्या परेशान जावं लागतं. साहेब, मला एकच सांगायचं आहे, आज जरी अध्यक्ष साहेबांनी आधीच सांगितलं की पातळी सोडू नका, पण साहेब तुम्ही तुमच्या अधिकाऱ्यांची पातळी सोडलेली आहे, त्याच्याबद्दल कोण त्याचा रिव्ह्यू कोण घेणार आहे, त्याचा उहापोह कोण करणार आहे. आणि मला असं वाटतंय की आपण जरी आज साफसफाईची चर्चा करत असू तरी तुमच्या महानगरपालिकेत एकही डिपार्टमेंट काही पूर्ण सांगत नाही, उद्यान विभाग असो, स्वच्छता विभाग तर आहे, समजा ती चर्चा आपण करूनच राहिलो, त्याचप्रमाणे पाणी पुरवठा विभाग असेल, कोणताही विभाग, आणि तोंड पाहून तुम्ही कारवाई करता. समजा काँग्रेसचा असेल तर त्याच्यावर कारवाई होईल, काँग्रेसचा नसेल, इतर पक्षाचा असेल किंवा जो सत्ता पक्ष त्याच्यावर कारवाई होणार नाही. ही जी तोंड पाहून कारवाई करण्याची तुमची जी भाषा आहे, तुमचे अतिक्रमणवाले एक आमदार फोन करते की त्यांना माझं काम केलं नाही, त्याचा ते उचला, ते दुकान उचला, आणि तुमचे लोक जाऊन ते दुकान उचलतात. म्हणजे अशा पद्धतीचा भोंगळ कारोबार. आणि साहेब, मला असं वाटते तुम्ही फार मोठ्या हुद्द्यावर आहात आणि हुद्द्यावर असताना तुम्ही कोणाच्याही दबावात काम केलं नाही पाहिजे. आणि वारंवार ही चर्चा होते. खरं पाहिलं तर आम्ही मिटिंगमध्ये आलंच नाही पाहिजे. जे बबलू सांगितलं की मिटिंगमध्ये नाही येता पहिले आपण कचरा फेकला पाहिजे इथं, कारण ह्या मिटिंगमध्ये काहीच होणार नाहीये. साहेब जितक्यांदा आपल्याला सांगितलं म्हणजे मनुष्यबळाचं काय झालं, मागच्या मिटिंगमध्ये म्हटलं की मी आता त्यांना नोटीस पाठवतो, त्यांच्यासोबत बोलतो. अरे आष्टीकर साहेबांनी जे काही केलं असेल, पण आष्टीकर साहेबांनी केलं तेच काम पुढे करत राहणार आहे का? आणि आष्टीकर साहेबांच्या केलेल्या कामाच्या आपण लपणार आहात का? साहेब मी फार गंभीरपणे म्हणतो आहे, आमची अमरावती जर का वाटोळ कोणी केलं असेल तर मनपा प्रशासनाने तुमच्या नेतृत्वात ते झालेलं आहे. आज जर का अमरावती सारखं शहर गाडगे बाबा इथं स्वच्छतेचे जनक होते, त्यांच्या शारीरिक जर काही परिस्थिती असेल तर आपल्यासाठी लाजीरवाणी बाब आहे साहेब. आणि वारंवार मिटिंगला काही बोलू नका. तुम्हाला 1-2 तास चांगलं बरं वाटतं आमच्यासोबत बोलू, आम्ही पोटतिडकीनं बोलतो, आम्ही इथून जातो आणि तुम्ही विसरून जाता आणि आम्ही विसरून जातो. आणि नंतर तुम्ही किती वेळा पत्रव्यवहार करता? आम्ही पत्राद्वारे यांना विचारलं, यांनी अप्लिकेशन देऊन तुम्हाला विचारलं आमच्या अध्यक्षांनी, पण तुम्ही किती पत्रव्यवहार केले की तुम्ही कोणकोणत्या गोष्टी पूर्ण केल्या, आज तुम्ही पूर्ण सांगा त्याच्याबद्दल. एक सांगा दंडात्मक कारवाई किती झाली, आणि महत्वाचं म्हणजे आम्ही जे जे पत्रव्यवहार केले किंवा मीटिंगमध्ये बसल्यावर तुम्ही अध्यक्षजींना काय काय परत पाठवलं, कोणकोणत्या त्याच्यावर कारवाई झाली आता सांगा. आणि पुढे आश्वासन देऊ नका. पहिले 6 महिने जेव्हा तुम्ही आले होते तुम्ही काय म्हटलं होतं, मी नवीन आहे, मला अजून शहर समजायचं आहे, पण मला वाटतं तुम्ही इथं राहून गेलेले आहात. आणि काय तुम्ही त्यांना विचारता की त्या डम्पिंग ग्राउंड कसं झालं म्हणून, काय केलं पाहिजे म्हणून? अरे तुम्हाला माहित नाही का? तुम्ही त्यांना पहिले विचारलं पाहिजे. काँग्रेसचे लोक आल्यावर बोलतील आणि मग तुम्ही त्यांना इथं विचाराल, तुम्ही मग दिवसभर काय करू आले इथं? म्हणजे आम्ही 2 महिन्याने येऊ, तुम्ही त्यांना इथं विचाराल, म्हणजे आमच्या समोर तुम्ही काय नाटक लावलाय काय? हे फार चुकीची गोष्ट आहे साहेब. मैं बोलता हूँ बबलू भाऊ, देखो मेरा सीधा बोलना है. हा पूछा ना, म्हणजे दंडात्मक कारवाई कपात किती झालेली आहे साहेब, तुम्ही इथेच सांगा. दुसरी गोष्ट, आम्ही इतक्यांदा आलो त्यावर आम्ही तुम्ही जे जे आश्वासन दिले त्याच्यावर काय बोलणं झालंय तुम्ही सांगा. आणि साहेब जर का अशीच मिटिंग घ्यायची असेल तर मिटिंग घेऊ नका, मेहरबानी करा. आणि शहरावर सुद्धा मेहरबानी करा. जात असताना साहेब जेव्हा तुम्ही कुठे जाल तर Amravati लोकांनी म्हटलं पाहिजे की आम्ही तुम्ही आयुक्तांनी तर खूप चांगलं काम करून गेले, तुमच्या टीमने तर चांगलं काम केलं. जर का तुमची ती भावना नसेल तर आमची भावना नाही आहे. मग आम्ही सुद्धा सांगितलं अध्यक्षांनी पातळी सोडून, पातळी सोडल्याशिवाय होत नाही, कारण इतकं निकालट्ट प्रशासन झालेलं आहे की ते करावंच लागणार आहे. बबलू को वो आपको स्टँड लेना पडेगा. धन्यवाद.
आता याच्यानंतर मिलिंद भाऊ चिमोटे.
माननीय खासदार महोदय, आपलं मनापासून आभारी आहे. माननीय आयुक्त महोदय, आदरणीय सुनील भाऊ, विलास भाऊ, सगळ्यांचं नाव घेत बसलं वेळ जाईल. ही जी बैठक आहे, वारंवार आपण या बैठका घेतो. माननीय खासदार साहेबांनी बैठक घेतली, त्याच्यामध्ये अनेक लोकांचं आपण बघितलं. खरं म्हणजे या सभागृहात बसलो असताना मला मनापासून या गोष्टीचं दुःख होऊन राहिलं. विलास भाऊ आहे, मी आहे, कंगालेताई आहे, अशोकराव आहे, आम्ही 7.5 लाख लोकांना जोपर्यंत या सभागृहात होतो त्यांना त्यांचं प्राणपणाने त्यांचं आरोग्य जपायसाठी काम केलेले माणसं आहे. आणि आज काय परिस्थिती आहे या शहराची, आणि ही शहराची जी परिस्थिती झाली आहे साहेब, ही संघटित प्रकारची गुन्हेगारी आहे, मी तुम्हाला सांगतो. आणि याच्यात तुम्ही सगळे लोक इन्व्हॉल्व आहे, सगळे कंत्राटदारी आहे, जनप्रतिनिधी आहे आणि सारे अधिकारी आहे. मागे आपली चर्चा झाली साहेब, विषय सोपा आहे. तुम्ही तो फक्त काय झालाय, काही काही विषय तुमच्या कानातच जाऊन नाही राहिले, काही काही विषय तुम्हाला डोळ्यांनी दिसूनच नाही राहिले, कारण कान आता बधीर झाले आहे. डोळ्यांनी बघितलं तर कोणी काही आपल्यावर कारवाई करेल का याची भीती आहे सगळ्यांच्या मनामध्ये. माझं म्हणणं साफ आहे, आम्ही या सभागृहामध्ये बसून प्रभाग निहाय ठेके काढले होते. प्रभाग निहाय ठेके काढत असताना या सर्व हे सारे अधिकारी आहे ना तुमचे जुने, नव्या अधिकाऱ्याला कदाचित माहित नसेल, त्या फायली इथे उपलब्ध आहे खासदार महोदय. 9,05,000 रुपये त्याचं एस्टिमेट झालं होतं, ते कसं झालं हे पण आहे की 55 मनुष्य गुणिले 500, 27,500 रुपये रोजचे, महिन्याचे 7 लाख रुपये, पेट्रोलचे एवढे पैसे, त्याच्यावर एवढे पैसे, डिझेलचे एवढे पैसे, हे सगळं करून 9,05,000 रुपये त्यांनी एस्टिमेटेड कॉस्ट काढली. मग एस्टिमेटेड कॉस्ट प्रमाणे प्रभागाचे ठेके निघाले, ठेके राहिले, 5 वर्ष व्यवस्थित चालले, सगळं काम बरोबर झालं. मग प्रभागाचे ठेके टर्मिनेट करून झोनचे ठेके आले. मग आता आयुक्त महोदय थोडस मागच्या वेळेला आपल्याशी बोललो होतो, शांतपणे ऐका. आपण IAS officer आणि त्या